तू जवानचा उल्लेख केला तर पटकन शाहरुख खान डोळ्यासमोर आला माझ्या.
हो, अरे बापरे.
आणि शाहरुख आणि राणी मुखर्जी.
मला ना यावेळेस काय कौतुक आहे माहितीये, ते कौतुक आहे की शाहरुखच्या समवेत शाहरुख बघताना शाहरुख बघताना आपण national award घेणार आहे.
<chuckles> अरे हो, हा विचारच नाही मी केलेला आहे.
एखाद्या व्यक्तीला आपण ज्याला हिरो मानला, म्हणजे मी तर त्या माझ्यासाठी शाहरुखच हिरो होता माझ्या सगळ्या ग्रोईंग अप इयर्स मध्ये. म्हणजे त्या जसा तो DDLJ आला तेव्हापासून जो शाहरुख माझा हिरो झाला, तर त्याच्यासमोर घेणं आणि not just that, हुशार माणूस आहे यार एकदम, म्हणजे
वॉव! सही. ॲक्चुअली. वेल रेड आहे आणि he is a good person.
well read आहे, प्रचंड हजरजबाबी आहे. त्याला असं कोणी खाली नाही दाखवू शकत. त्याने ते वेळोवेळी सिद्ध केलंय की आणि जिगरी माणूस आहे.
हं.
मग पडतो उठतो, पडतो उठतो, काहीतरी करतो, खटपट करतो, हे करतो. आता त्याला कळालं ते रोमॅन्टिक वगैरे चालणार नाही, त्याने कसला वेळ घेऊन ते मग ते ऍक्शन कडे वळालाय तो.
हो. हं.
असं तर ते एक फार इंटरेस्टिंग असणार आहे की
हो, म्हणजे तिकडे त्या तिथल्या राष्ट्रीय पुरस्काराच्या त्या मंचावर.
हो, आणि दोन दोन त्याच्यासाठी ऍक्च्युअली दोन गोष्टी.
हो.
एक तर शाहरुख आहे आणि दुसरं करण जोहर पण. कारण माझं सिनेमाशी प्रेम दोन सिनेमांमुळे झालं लहान असताना.
हं.
एक जुरॅसिक पार्क आणि दुसरं कुछ कुछ होता है.
बरं. किती वेगळे दोन टोकं आहेत.
हो, आणि ते एकाच थिएटरला विशालला आम्ही चिंचवडमध्ये असताना बघितले होते.
हां. बरं.
तर आई वडिलांनी नेलं होतं आणि जुरॅसिक पार्क आलं तेव्हा सगळ्यांना, प्रत्येकाच्या आई वडिलांनी दाखवला होता तो.
हं, हं.
आणि मग सेकंड मी हा बघितला होता कुछ कुछ होता है, आणि तेव्हा मी ऍक्च्युली सिनेमाच्या प्रेमात पडलो.
हं.
कारण कुछ कुछ होता है मी कॉलेज काय म्हणतो 9वी 10वीत असल्यामुळे त्या प्रेमाच्या जस्ट फिलिंग्स मला सुरू झाल्या होत्या.
हं.
आणि सिनेमा एवढा आपल्याशी बोलू शकतो ह्याचं तेव्हा अंडरस्टँडिंग आलं जस्ट. आणि मला मीच शाहरुख आहे, म्हणजे त्याला ते काजोल आणि ते राणी मुखर्जीचं जे काय चालू होतं ते सगळं माझ्याबरोबर होतंय की काय, हे जो इफेक्ट आहे सिनेमाचा हा मला तिथे कळाला.
हं. हां.
जुरॅसिक पार्कने मला अवाक केलं होतं, अरे बापरे असं.
हो, सगळ्याच सीरीज.
हा.
वॉव! पण हे बघणं महत्वाचं ठरेल. म्हणजे तू इमॅजिनही विचारही केला नव्हता, की शाहरुख आणि हे सगळं.
सो हे माझे हा, आणि आता त्यांच्या बरोबर घेणं तर हे गंमत असणार आहे.
म्हणजे आमचं लक्ष असेल किंवा जेव्हा सुजय शाहरुखची भेट होईल तिथे, तर ते ते खूप इंटरेस्टिंग असेल.
<laughs> हो, येस येस. नाही, मी भेटणार आहे, म्हणजे हमखास भेटणार आहे मी. काहीतरी खटपट करून मी भेटेन दोघांना.
सुपर्ब. भेट आणि काहीतरी प्रोजेक्टबद्दल पण विचार.
<laughs>
<laughs>